आहे Amit Thackeray यांच्या संदर्भात. Amit Thackeray यांचा शुक्रवारी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त शिवाजी पार्कात फलकबाजी करण्यात आलेली आहे. तरुण हृदय सम्राट असा अमित यांचा फलकावर उल्लेख करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज यांचे सुपुत्र अमित यांचा शुक्रवारी वाढदिवस आहे. या निमित्ताने संपूर्ण शिवाजी पार्क आणि दादर परिसरात फलकबाजी करण्यात आली आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहुयात.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे सुपुत्र Amit Thackeray यांचा उद्या वाढदिवस आहे आणि आपण पाहिलं तर संपूर्ण शिवाजी पार्क आणि दादर परिसरात मोठ्या प्रमाणात बॅ- बॅनरबाजी करण्यात आली आहे. तरुण हृदय सम्राट Amit Thackeray यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा असा बॅनरवर उल्लेख करण्यात आला आहे. आपण पाहिलं तर अ, Amit Thackeray उद्या शिवतीर्थ या निवासस्थानी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत अ, उपलब्ध असणार आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर हा वर्ष मनसेसाठी खूप महत्वाचा आहे, कारण राज ठाकरेंनी लोकसभेसाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा देखील दिला आहे. तर Amit Thackeray देखील अ, राजकारणात सक्रिय झाल्याचे दिसून आले आहे. तर अ, येणाऱ्या निवडणुकीत अ, आता Amit Thackeray अ, निवडणुका लढवणार का हे देखील पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.